संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज बीड न्यायालयात सुनावणी पार पडली. विशेष सरकारी वकील उज्वल निकम या सुनावणीला उपस्थित राहिले. उज्वल निकम हे बीड जिल्हा न्यायालयात संतोष देशमुख प्रकरणातील सुनावणीसाठी पहिल्यांदाच कोर्टात उपस्थित राहिले. आजच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. आज बीडच्या विशेष न्यायालयात काय झालं, कोणता युक्तिवाद झाला याचे अपडेट समोर आले आहे. विशेष सरकारी वकील उज्वल निकम यांनी संतोष देशमुख कुटुंबियांची बाजू मांडली. walmik karad यांचे वकील विकास खाडे व वकिलांची टीम यांची उपस्थिती होती. आरोपीच्या वकिलांनी डिजिटल पुराव्यासह सर्व माहिती मागितली होती. 26 मार्च रोजी देणार असे मागच्या सुनावणीत सांगितलं होतं. ती सर्व कागदपत्रे मिळवण्यासाठी walmik karad यांच्या वकिलांचा नवा अर्ज दाखल केला. अर्जामध्ये CDRची मागणी करण्यात आली होती. विशेष सरकारी वकील उज्वल निकम यांनी आपल्या युक्तिवादाची सुरुवात करताना मुंबईमधील 26/11 बॉम्ब हल्ल्याचा खटल्याचा संदर्भ देत केस ओपन करण्याची मागणी केली. ॲडव्होकेट निकम यांनी खंडणी प्रकरण, मारहाण प्रकरण आणि हत्या प्रकरण पूर्ण घटनाक्रम, वेळ, तारखेनुसार कोर्टासमोर 32 मिनिटे मांडणी केली. ॲडव्होकेट उज्वल निकम यांनी युक्तिवादामधील काही महत्त्वाचे मुद्दे मांडले, ते कोणते आहेत ते जाणून घेऊयात. आवादा ही एक ऊर्जा कंपनी आहे. या कंपनीने मस्साजोग शिवारात 32 एकर जमिनीवर गोडाऊन केले आहे. सुनील शिंदे हे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, तर शिवाजी थोपटे हे कंपनीचे भूसंपादन अधिकारी आहेत. 8 ऑक्टोबरपासून खंडणी प्रकरणाला सुरुवात झाली. 8 ऑक्टोबर रोजी परळी येथील जगमित्र कार्यालयात विष्णू चाटे, walmik karad यांच्यासोबत कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे यांची बैठक झाली. वेळ सायंकाळी 7 वाजता किती मिनिटं झाली. walmik karad याचे 2 कोटींची खंडणी मागणी करून काम थांबवा असे सांगितलं. या ठिकाणचे टावर लोकेशन आणि CDR पुरावे आहेत. 9 ऑक्टोबर 2024 रोजी थोपटे यांनी आवादा कंपनीचे अध्यक्ष अल्ताफ तांबोळी यांना फोनवरून 2 कोटीची खंडणी मागितल्याची माहिती दिली. पोलीस तक्रार द्यावी का अशी विचारणा केली. त्यावेळी अल्ताफ तांबोळी यांनी तक्रार देऊ नका असे सांगितले. त्यामुळे या घटनेचा गुन्हा त्यावेळी नोंद झाला नाही. 26 नोव्हेंबर 2024 रोजी सुदर्शन घुले हा गँगचा प्रमुख आहे. तो कराडचा निकटवर्ती आहे. 11:30 वाजता तो साईटवर गेला. शिवाजी थोपटे याला धमकी दिली. कराडची मागणी पूर्ण न केल्यास काम बंद करा असे सांगितले. walmik कराडने सुदर्शन घुले मार्फत हा मेसेज दिला होता. 29 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता walmik karad यांनी विष्णू चाटेला मोबाईलवरून सुनील शिंदे यांना फोन केला. घुलेने सांगितले त्या पद्धतीने काम करा, अन्यथा कंपनी बंद करा असे सांगितलं. यावेळी सुनील शिंदे यांनी आपला फोन स्पीकरवर ठेवला होता. तो शिवाजी थोपटे ऐकत होते. थोपटे यांनी walmik karad यांचा आवाज ओळखला. walmik कराडांच्या आवाजाच्या नमुन्याचे पुरावे देखील दिले आहेत. शिवाय हा कॉल सुनील शिंदे यांनी रेकॉर्डही केला होता. 29 तारखेला दुपारी 1 वाजता सुदर्शन घुले हा पुन्हा येथील कार्यालयात गेला व कराड यांना भेटा व त्यांची मागणी पूर्ण करा असा मेसेज सुनील शिंदे आणि शिवाजी थोपटे यांना दिला. याची व्हिडिओ रेकॉर्डिंग सुनील शिंदे यांच्याकडे आहे. 29 तारखेला दुपारी 2:15 वाजता walmik karad व इतर सर्व आरोपी विष्णू साठे यांच्या केज येथील पक्षाच्या कार्यालयात भेटले. त्याचे CCTV footage, tower location पुरावे आहेत. 6 डिसेंबर रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे 12:30 वाजता आवादा कंपनीच्या मस्साजोग येथील ऑफिसमध्ये आले. सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ केली, मारहाण केली. त्यावेळी शिवाजी थोपटे बाहेर आले. यावेळी सुदर्शन घुले याने सांगितले, 2 कोटीची मागणी पूर्ण करा किंवा काम बंद करा.
हा कंपनीच्या ऑफिससमोर होत असलेल्या वादासंदर्भात माहिती सरपंच संतोष देशमुख यांना त्या ठिकाणच्या कोणातरी दिली. हा वाद मिटवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख व गावातील काही लोक आले. यावेळी सुदर्शन घुले यांनी संतोष देशमुख यांना धमकी दिली. त्यानंतर याची पोलिसांना माहिती दिली. दुपारी 1:30 वाजता पोलीस घटनास्थळी दाखल झाले व घुले व इतर आरोपींना ताब्यात घेऊन गेले. पण या सर्व आरोपीला प्रत्यक्ष अटक 7 डिसेंबर रोजी पहाटे दाखवण्यात आली. पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतलं नाही असे निकम यांनी न्यायालयात सांगितले. 7 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजता walmik karad याला घुले यांनी फोन केला आणि घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली. यावेळी कराड यांनी अडथळा आणतील त्यांना संपवा असं सांगितलं, अशी कबुली घुले यांनी दिली आहे. त्याचे CDR आणि इतर पुरावे देखील सादर केले आहेत. 8 डिसेंबर रोजी विष्णू चाटे, सुदर्शन घुले व अन्य एक आरोपी साक्षीदार असे सर्वजण केज मांजरसुंबा रोडवर नांदूरफाटा येथे तिरंगा हॉटेल व रात्री 9 वाजेच्या सुमारास एकत्रित भेटले व त्यांची बैठक झाली. यावेळी विष्णू चाटे संतापला होता. यावेळी घुले यांनी चाटेला सांगितले, मी त्या ठिकाणी गेलो होतो, पण संतोष देशमुख आडवे आले. यावेळी विष्णू चाटे यांनी walmik karad यांचा मेसेज सुदर्शन घुलेला दिला, आडवे आले तर कायमचा धडा शिकवा. या संपूर्ण प्रकरणाचा टावर लोकेशन व इतर पुरावे सादर केले आहेत. 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता संतोष देशमुख केस बीड रोडवर उमरी फाटा टोलनाका येथून अपहरण करून क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. किती क्रूर पद्धतीने मारले याचे फोटो देखील आणि व्हिडिओ देखील यातून दिसत आहे. आरोपी यावेळी हसून आनंद घेत होते. आमचे काही होऊ शकत नाही, आमच्यावर यापूर्वी केसेस आहेत अशा धारणा होत्या. आरोप निश्चितीसाठी ही केस तयार आहे असा तब्बल 32 मिनिट युक्तिवाद उज्वल निकम यांनी केला. उज्वल निकम यांनी सांगितलेली सर्व घटना याचे CDR आणि लोकेशन पुरावे वारंवार सांगितले जात आहे, परंतु यातील काहीच आम्हाला मिळालेलं नाही. हे मिळावं यासाठी आम्ही मागील तारखेला अर्ज केलेला आहे, आजही अर्ज केला आहे. हे सर्व पुरावे कागदपत्र मिळवल्याशिवाय हे पुढे जाता येणार नाही, आरोप निश्चित करता येणार नाही. यावर मान्य न्यायाधीशांनी सर्व कागदपत्र आरोपींच्या वकिलांना उपलब्ध करून देण्यात यावे असा आदेश दिला. यावर निकम यांनी कागदपत्र आम्ही देतो, केस पुढे घेऊन जाऊ शकतो असं म्हणणे मांडले. यावर आरोपीचे वकील विकास खाडे यांनी आपण म्हणता म्हणून केस ओपन झाले असे होत नाही. यावेळी आरोपीचे वकील यांनी गोपालकृष्ण केसचा संदर्भ दिला. एका तासात संपूर्ण मागणी केलेली कागदपत्र दिले जातील असं उज्वल निकम यांनी सांगितलं. यावर कागदपत्र मिळाल्यानंतर आम्हाला अभ्यास करण्यासाठी वेळ द्यावा अशी मागणी केली. त्यानंतर मान्य न्यायालयाने मागणी मान्य करत पुढील सुनावणीची तारीख 10 एप्रिल दिली आहे.